हॅलो स्टुडंट, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पत्रलेखन हा 6 गुणांसाठी येणारा प्रश्न थोडासा अवघड वाटतो, परंतु तो मी सोप्या पद्धतीनं सांगणार आहे आणि एक उदाहरण पूर्णतः सोडवून दाखवून त्यामध्ये सर्व सिस्टमॅटिक format आणि कोणती काळजी घ्यावी हे सर्व आपण पाहणारच आहोत. त्या व्यतिरिक्त इतर 2 सोडवलेली उदाहरणं, आदर्श उदाहरणेसुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत आणि तीही अत्यंत कमी वेळेमध्ये 3 उदाहरणं. चला तर पाहूया. सो पहा, आपण पाहणार आहोत औपचारिक पत्र. औपचारिक पत्रामध्ये मागणी पत्र आणि अभिनंदनपर पत्र असे 2 पत्र येतात. तर पहा, कोणतंही पत्र आलं तरी औपचारिक पत्राचा format अशा पद्धतीचा असणार आहे. जसं की तुम्हाला इथे प्रति लिहायचं आहे, त्यानंतर पत्राचा विषय, महोदय आणि हा पूर्ण format इथं दाखवलेला आहे. दिनांक लिहायचा आहे, ज्याला उद्देशून लिहिलेलं आहे त्याचं आपल्याला इथे सॅल्युटेशन ज्याला आपण इंग्रजीत म्हणतो ते इथे लिहावं लागतं. नंतर मध्ये हा पत्राचा मजकूर येईल. इथे नेक्स्ट पॅरेग्राफमध्ये पत्राचा शेवट करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे पत्ता लिहायचा आहे. पाकिट वगैरे काढण्याची गरज नाही, या सर्व सूचना आपल्याला इथे दिलेल्या आहेत. त्यानंतर पत्राची गुणविभागणी कशी असते तर ईमेल, मायना, दिनांक, विषय या सगळ्याला मिळून 2 मार्क असतात. विषयानुरूप मजकूर व कृतीतील सर्व मुद्द्यांचा योग्य विचार जर केला तर त्याच्यासाठी 3 गुण असतात. आणि खालचा मायना जिथं की आपण पत्राचा शेवट करतो आणि पत्ता लिहितो, लेखकाचा पत्ता, तर याच्यासाठी 1 गुण असतो. अशा पद्धतीनं ही गुणविभागणी आहे. आता प्रत्यक्षात पाहूया पत्र कसं लिहायचं. पहा स्टुडंट, हे आहे एक पत्र. यामध्ये पहा अशा पद्धतीनं तुम्हाला एक पॉम्पलेट दाखवलेलं आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला 2 पत्र दिलेली आहेत. बघा, तुम्हाला वरील उपक्रमात सहभागी व्हायचे आहे, त्यासाठी विनंती करणारे पत्र आयोजकांना लिहायचं आहे. सो आयोजकांना आपल्याला विनंतीपर पत्र लिहायचं आहे. सो त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीनं पत्र लिहू शकतो ते मी तुम्हाला इथे दाखवते. सो पहा स्टुडंट, आत्ताच पाहिलेल्या प्रश्नाचं उत्तर पहा कशा पद्धतीनं आपण लिहिलेलं आहे. इथे तुम्हाला दिसेल पत्राचा दिनांक लिहिलेला आहे. त्याच्यानंतर हा पत्ता, ज्या पत्त्यामध्ये आपण ज्याला पत्र लिहायचं आहे, ज्याला उद्देशून लिहायचं आहे त्याचा आपण इथे पत्ता लिहिलेला दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला इथे विषय लिहावा लागतो. पत्रात जो विषय दिलेला आहे तो आपण इथे लिहिलेला आहे. त्याच्यानंतर अभिवादनसाठी इथं महोदय लिहायचं आहे. ठीक आहे. सो इथं माननीय व्यवस्थापक हे चुकीनं झालेलं आहे, इथं महोदय लिहिणं अपेक्षित असतं. त्यानंतर पत्राचा मेन मजकूर हा आपल्याला 2 पॅरेग्राफमध्ये करायचा असतो. सो इथं लिहिलेलं आहे बघा की मी आपली जाहिरात वाचली, मला तुमचा उपक्रम खूप आवडला, तुमच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्याची माझी इच्छा आहे, मी व माझा मित्र ही इच्छा व्यक्त करत आहोत, कृपया आपण या उपक्रमामध्ये आमचे नाव नोंदवावे अशी नम्र विनंती. सो अशा पद्धतीनं हे पत्राचा पहिला एक पॅरेग्राफ लिहिलेला आहे.
त्याचनंतर आणखी एक पॅरेग्राफ आपण लिहित असतो. कृपया आपण आम्हाला या उपक्रमामध्ये सहभागी करून घ्यावे. विनंतीपर पत्र, अभिनंदनपर पत्र याच्यामध्ये विनंती, अभिनंदन हे 2 ते 3 वेळेस उल्लेख केलेला असणं पत्रामध्ये गरजेचा असतो. सो त्यासाठी बघा याच्यातही पहिल्या पॅरेग्राफमध्ये पण विनंती शब्द दिसेल तुम्हाला आणि दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये पुन्हा इथं नम्र विनंती आहे अशा प्रकारे त्याचा उल्लेख केलेला आपल्याला दिसून येतो. सो या महत्त्वाच्या गोष्टी असतात. त्यानंतर आपल्याला जो आपला शेवट करायचा असतो हा अतिशय महत्त्वाचा असतो, कारण या शेवटसाठी आपल्याला एक गुण असतो. शेवट आणि पत्रलेखकाचा जो पत्ता आहे, जो बघा इथे लिहिलेला आहे, सागर थोरात 102 शुक्रतारा जालना वगैरे, आणि शेवटी ईमेल दिलेला आहे. सो सध्याचा जो नवीन format आहे त्याच्यामध्ये ईमेल देण्यात येत आहे आणि तंत्रज्ञानावर आधारित अशा प्रकारचे हे पत्र आहेत. त्यामुळे आता आपल्याला याच्यामध्ये तिकीट वगैरे करायची गरज पडत नाही. सो या पद्धतीनं पहा आपण हे पत्र लिहिलेलं आहे. अजून 2 उदाहरणं मी तुम्हाला दाखवते. या व्यतिरिक्त अजून तुम्हाला कोणती उदाहरणं हवी असतील तर मला तुम्ही नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये लिहून, मी तुम्हाला जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. सो या व्यतिरिक्त आणखी 2 प्रश्न आपण पाहणार आहोत. बघा हे 2 नंबरचा औपचारिक पत्र आहे. प्रश्न दिसेल तुम्हाला, रक्तदान हेच महादान या उपक्रमाबद्दल. पहा हे आहे 2 नंबरचं पत्र, रक्तदान हेच महादान. पूर्ण प्रश्न बघूया. पहा तुम्हाला इथे दिसेल, वरील उपक्रमामध्ये तुम्हाला व तुमच्या मित्रांना सहभागी करून घेण्यासाठी विनंती करणारं पत्र किंवा इथे दुसरं एक अभिनंदनपर पत्र दिलेलं आहे. सो मी तुम्हाला इथे अभिनंदनपर पत्र लिहिलेलं जे आहे ते तुम्हाला दाखवते. बघा कशा पद्धतीनं हे लिहिलेलं आहे, औपचारिक पत्रच आहे. सो हे एक उदाहरण तुम्हाला निश्चितच उपयोगी पडेल. हा आहे त्या पत्राचा उर्वरित भाग. स्टुडंट, आपल्या चॅनलवर खूप वेगवेगळ्या प्रकारचे मराठी उपयोजित लेखनाबाबतचे तसेच इंग्रजी ग्रामर, इंग्रजी रायटिंग स्किल आणि संपूर्ण काही जे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे, अनसीन पॅसेजपासून ट्रान्सलेशनपर्यंत, लँग्वेज स्टडीपासून अगदी प्रत्येक प्रश्नावर आपण व्हिडिओ केलेले आहेत. Unseen passage, summary writing, story writing, news report, प्रत्येक. सो जरूर व्हिडिओज आपले शेअर करत राहा जेणेकरून सर्वांना त्याचा उपयोग होईल. आणि आपण प्रत्येक प्रश्नपत्रिकेतले 5-5 पत्र, 5-5 समरी असेल, सारांश असेल, रसग्रहण असेल, मराठीचा असो की इंग्रजीचा असो, मागील 5 बोर्डच्या प्रश्नपत्रिकेतला प्रत्येक प्रश्न मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना डाउनलोडिंग ॲप घ्या वगैरे प्रकार समजत नाहीत. सो जरूर आपले व्हिडिओज पाहत राहा.
औपचारिक पत्रामध्ये अजून एक प्रकार येतो आणि तो म्हणजे मागणी पत्र. तर पहा स्टुडंट, मागणी पत्र जर लिहायचं असेल तर कशा पद्धतीनं आपण लिहू शकतो त्याचं हे उदाहरण. निश्चित अभ्यासा. पहा, मागणी पत्रामध्ये विषय अशा पद्धतीनं लिहिल्याच्या नंतर आपल्याला कशाची मागणी करायची आहे, आपण कोण आहोत. सो मी श्रेया इनामदार, सरस्वती विद्यालय अकोला या विद्यालयाची विद्यार्थिनी प्रमुख या नात्याने पत्र लिहित आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रश्नात जे दिलेलं आहे तुम्ही कोणते प्रमुख आहात त्या प्रमुख नात्याने तुम्ही मागणी करत आहात त्याचा उल्लेख करायचा. त्याच्यानंतर आपल्याला आता इथं पुस्तकांची मागणी असणारं पत्र होतं, सो मागणी कशाची आहे त्या संदर्भात आपल्याला त्यांचा उल्लेख करावा लागतो. इथे पुस्तकांची मागणी आहे तर पुस्तकं कोणते घ्यायचे आहेत, किती प्रती घ्यायच्यात, पहा अशा पद्धतीनं ते लिहावं लागतं आपल्याला. पुस्तकाचं नाव, त्याच्या लेखिका लेखक कोण आहेत, ते किती नग पाहिजेत तुम्हाला, अशा प्रकारे तुम्हाला त्याचा चार्ट तक्ता बनवून तुम्हाला लिहावा लागतो. त्याचा शेवट दाखवते तुम्हाला. आणि स्टुडंट, सर्व व्हिडिओज नक्की पाहत राहा. आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तुम्हाला जे हवं असेल ते कमेंट करा. आणि हा आहे त्याचा शेवट. औपचारिक पत्राचा हा प्रकार आवडला असेल आणि तुम्हाला जर अनौपचारिक पत्र हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. मी तुम्हाला त्याचाही व्हिडिओज करून तुम्हाला नक्कीच अपलोड करेल. सो मागील 5 वर्षाचे सर्व क्वेश्चन वाईज 5-5 बीट मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत देणार आहे. तरी व्हिडिओ शेअर करत राहा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much for watching. Thank you.